हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आज जरा उशिराच व्हिडिओ टाकते बरं का. काय झालं माहिती आहे का, सकाळपासून आता काल तर तुम्ही बघितलं तुमची पूनमताई जरा टेन्शनमध्येच हाय, त्याच्यामुळं काय व्हिडिओ मी लवकर टाकला नाही. आणि म्हणलं चला आता व्हिडिओ टाकावा. सकाळ धरून कपडे शिवत होती आणि कपडे शिवली आणि जम्पर हातशिलाई हुक करत होती, ठेवलंय मग हातशिलाई करून आणि बसली का इथं मिशनीवर. तर शिलाई मशीनचं काम माझं आहे ना राहिलेलं आहे अजून, तर ते करायचंय. तर भावा बहिणीनो का माझी कालच्यापासून आहे ना पाण्यासाठी म्हणजे भरपूर अशी तारांबळ झाली, पाऊस पाणी पण भरपूर चालू आहे. तर आत्ताच एवढ्यात इतका मोठा पाऊस येऊन गेला ना, काय सांगायचं तुम्हाला, भरपूर असा मोठा पाऊस येऊन गेला. आणि काल मी तर तुम्हाला दाखवली सगळी मोटर ही सगळं बाहेर काढलेली आहे. मोटर जळाली ना, मोटर जळाल्यामुळं तुम्हाला सांगते आता त्याला जोपर्यंत खर्च करत नाही तोपर्यंत ती मोटर नीट नाही होणार. आणि त्याची दखल मला मी घेतली तरच होणार आहे, आणि नाही जर घेतलं ना तर होणार नाही. तर काल मला आहे ना मी व्हिडिओ टाकल्या, मला बऱ्याच बहिणींनी कमेंट केले बरं का, पूनम ताई तुम्ही आता आहे ना मोटर नीट करा आणि कुणाला सुद्धा हात लावू देत नाही, देऊ नका, सॉरी कुणाला सुद्धा हात लावू देऊ नका आणि नीट करून कुलपाच्या आत ठेवा. तर भावा बहिणीनं तुम्हाला खरं सांगायचं झालं ना तर माझ्या वस्तूला पाचशे मालक येतं, माझ्या वस्तूला पाचशे मालक येतं इथं आहे ना, म्हणजे मी काय केलेलं त्याला आहे ना पाचशे मालक येतं, माझा अधिकार नाही त्याच्यावर. त्याच्यामुळे मी नीट करून जरी आणलं ना तरी त्याला पाचशेच मालक राहणार आहे. तर कुलप जरी लावली ना तरी ती त्यांच्याच ताब्यात राहणार आहे. माझा विषय लय वेगळं आहे हो, मला आता काय सांगायचंय तुम्हाला, हाय ती बरं आहे. मी दिसती मस्त तुम्हाला भडंग दिसती, मी बडबड दिसती, बडबडी दिसती, पण मला पण नाही कुणाला बोलू वाटत. आणि खरं म्हणलं तर माझ्या घरातल्या मेन माणसाने आहे ना माझं इतकं वैतागून जीव सोडलेला आहे ना, इतकं वैतागून, त्या त्याच्यामुळं तर त्याच्या घरातल्या माणसांनी माझी पोती वळखलेली आणि त्याच्या घरातल्या माणसांनी बाहेरच्यांना साथ देऊन त्यांना सुद्धा माझ्या बरोबर वाद निर्माण करायला लावतात, म्हणजे भांडायला लावतात. आता तुम्हाला सांगते, रात्री पण माझ्या बरोबर आप अपशगुन घडला. काय झालं, रात्री मी बसली होती, रात्री मी अक्षरशः तुम्हाला सांगते भावा बहिणीनो, वरची टाकी तर मोकळी झाली तुम्हाला मी दाखवलीच होती. अक्षरशः रात्री पाण्याचं बॅलर मी पोर्चला आणलं, पोर्चला आणून मांडलं आणि वरून स्लॅब वरून पडणारं पाणी, त्याचं पाणी बॅलर भरला.
पाण्याने, त्या पाण्याने बेलर भरला. कारण की टॉयलेटला ह्याला पाणी भरपूर लागतं ना, आंघोळ्या आहेत. आणि मग दोन्ही बेलर तुम्हाला सांगते ते ह्यानी भरलं वरच्या पावसाच्या पाण्याने. आता मोटर जोपर्यंत नीट होत नाही तोपर्यंत पाणी नाही, आणि मोटर नीट करायला मलाच लागणार आहे, आणि मी नीट करून आणली की त्याला पाचशे मालक होणार आहे, ही तर मला माहितीच आहे ना. त्याच्यामुळं मला आहे ना धडाच व्हायना, धडाच व्हायना माझा पाऊल उचलायचा पुढं. तर तुम्हाला सांगते, रात्री माझ्या बरोबर पाणी पिणी भरलं आणि बसली जरा येऊन घरात, तर वरून माझ्या अंगावर पाल पडली, पाल पडली. पाल पडल्यावर मी म्हणजे गुगलला सर्च केलं की अंगावर पाल पडलेलं शुभ असतं की अशुभ. आता काय काय मी ऐकून आहे ना, म्हणजे अशुभ असतं किंवा शुभ असं काय अशुभ. तर तुम्हाला सांगते, मी रात्री सर्च केलं यूट्यूबला की पालीचं, गुगल म्हणजे आपलं यूट्यूबच, यूट्यूबला सर्च केल्यावर तुम्हाला सांगते पालीचं मी बघितलं की पाला अंगावर पडल्यावर काय होतं. तर तुम्हाला सांगते त्याच्यात सांगितलं डोक्यावर पाल पडल्यावर अशुभ की शुभ, खांद्यावर. तर माझ्या पडली होती ह्या शॉर्टकटमध्ये सांगते तुम्हाला. आता ती बाकीची जी आपल्या अंगावर ज्या साईडला पडली त्या साईडचं सांगते तुम्हाला, बाकीचं काय सांगत नाही, नाही तर उगाच ती बडबड करून माझं पण डोकं दुखलं आणि तुमचं पण ऐकायला तुम्हाला पण नको वाटत. तर माझ्या पडली डाव्या डाव्या खांद्यावर पाल. तर त्या डाव्या खांद्यावर पाल पडलेल्या पडलेलं अशुभ असतं असं म्हणजे संकेत सांगितल्यात कोण, तर ती व्हिडिओ काढणारा जे शास्त्रज्ञ म्हणजे शास्त्रज्ञ जे सांगत होतं ना, त्यांनी सांगितलं की जी डाव्या साईडला जर पाल पडली तर ती अपशगुन असतो, शत्रूपासून सावध राहा असं त्यांनी सांगितलं. शत्रूपासून सावध सावध राहायला सांगितलं या. तर आता शत्रू मित्र हीच शत्रू आहे, आपण ज्याला मित्र म्हणतोय तोच आपला शत्रू आहे, ही ही कोणाला सांगायचं. तर आता किती जरी सावध राहिलं तरी आपल्याला चालून येतं या, आपण कुणाकडे जात नाही, आपल्याला होऊन येतंय चालून भांडण. तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, एवढं माझं आहे ना, एवढा मला त्रास होतोय ना, खरंच काय सांगायचं. एवढं माझं काल तर माझं दिवसभर इतकं डोकं दुखलं, इतकं डोकं दुखलं ना की त्याचं नाव तीच. अक्षरशः मी गाणी लावली, गाणी लावल्यावर तरी म्हणलं जरासा मला म्हणजे मन माझं असं हे होऊन जाईल काय की थोडंसं माझं मन म्हणजे भरपूर असं विचलित होतंय, म्हणलं थोडंसं शांत वाटेल डोक्याला. ह्या दृष्टिकोनातून मी काल गाणी लावली. गाणी सुद्धा ऐकायला माझं मन लागना.
गाणे ऐकायला सुद्धा माझं मन लागलं नाही, एवढा त्रास झाला मला, एवढा त्रास झाला त्रास झाला. आणि या एवढ्या आठ दिवसात तर आहे ना एवढा लोकांनी आहे ना म्हणजे चान्स मारायचा म्हणजे गैरफायदा घ्यायचा चालवलाय ना. तर खास कारण म्हणजे आपल्या माणसामुळं, आपला माणूस एवढा गद्दार माणूस आहे ना, खरं सांगते भाऊ बहिणीनं तुम्हाला, एवढा गद्दार माणूस ना खरंच जिंदगी सुद्धा आहे ना बाय असला नवरा कुठल्या बायकोला मिळू नाही बरं का. तुम्हाला सांगते, जी माणसं तेजी तेजीच माणसं जी माणसं त्याच्या बायकोला त्रास देतात, त्याच्या लेकरांना त्रास देतात, तो त्यांनाच असतो जुडून, ह्यो असा माणूस. आणि त्याच्यामुळं पण माझ्या डोक्याला एवढं टेन्शन होतंय ना, एवढं टेन्शन, अक्षरशः माझं काम आहे ना इतकं मन नाराजीनं करते, माझं कामावर पण मन लागत नाही. रात्री मी लाईव्ह आली, म्हणलं लाईव्ह यावं थोडंसं तरी मन इरगाळून जाईल. माझं लाईव्ह बोलायला सुद्धा मन लागत नव्हतं. मी बळच लाईव्ह वीस तीस मिनिटं बोलली असेल आणि लाईव्ह मी बंद करून टाकलं. एवढं माझ्या डोक्याला टेन्शन झालं होतं. तर हो का पाल आहे ना माझ्या डाव्या खांद्यावर पडली होती भाऊ बहिणीनं. आता शास्त्रज्ञ मला तर काही एवढं माहीत नाही, पण मी युट्यूबला बघितल्यावर असं असं सांगितलं तर काय खरं काय खोटं मला काय समजना झालंय. आणि माझ्या पोरी पण घाबरत होत्या, कारण की मला म्हणत होत्या मम्मी आपल्याला हे असं चांगलं दिवस आपण बंगल्यात नको नव्हतंच राहायला यायला पाहिजे बाया मम्मी, आपण बंगला पण नव्हता बांधाय पाहिजे, आपण सपरात आपल्या जुन्या घरात होतो ना तीच लय चांगलं होतं मम्मी, आपल्याला बळच असं कुणी पण भांडत नव्हतं, आपण आहे ना आपल्या जुन्या बंगल्यातच चांगलं राहत होतो, आपल्याला नको बंगला नको ही म म्हणतात मला आपल्या जुन्या घरास घरच आपल्याला चांगलं होतं मम्मी, नवीन घरात आपण आलो पण लोकांना नाही ग कस तरी होतंय असं. म्हणजे पुरी माझ्या अक्षरशः माझ्या भावा बहिणीनं रात्री डोळ्यात पाणी आलं, अशा पुरी बोलायला लागल्या की बाबा खरंच मला पण वाटायचं की आज लेकरां लेकरांची मन नाराज झाली नवीन घरात राहण्यासाठी. पुरी म्हणायला लागल्या नको आम्हाला, आम्हाला जुनंच घर आमचं चांगलं आहे, आमच्या जुन्या घरातच आम्ही चांगल्या चांगलं राहत होतो मम्मी, नको आपण जुन्या घरातच राहावं अशा म्हणतात पुरी. म्हणजे पुरीला सुद्धा टेन्शन यायला लागलं. माझी पिया, अपूर्वा, शिवन्या रात्री कितीतरी टेन्शन मध्ये होत्या. अक्षरशः पुरींचे पुरींचं आहे ना असं म्हणजे मन इतकं नाराज बघून माझ्या खरंच रात्री इतकं मला वाईट वाटलं ना की भरपूर वाईट वाटलं भाऊ बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला.
म्हणजे आपण किती जरी आनंदी राहण्याचा प्रयत्न केला, आपण जीवनात भरपूर कष्ट करून पुढे जाण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला लोक आहेत ना पुढे जाऊ देत नाही, तर पुढे गेलं तर आपल्या मागं हात धुवून लागतात. अशी ही दुनिया आहे. तर मी इतकी भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, कालच्यापासून तर माझं उदासी होतीच मला, पण रात्री पुरी तशा म्हणल्या मला जास्त अजून उदास वाटलं. आणि मी नाराज राहते, मी आहे ना टेन्शनमध्ये राहिल्यावर पुरी माझ्या इतक्या टेन्शनमध्ये जात्यात ना मला बघून भरपूर टेन्शन घेते त्या. माझं म्हणजे असा अवस्था बघून माझी पण त्यांना पण एवढं टेन्शन येतंय ना की काय सांगायचंय. ती म्हणतात मम्मी आम्हाला नको बंगला नको, आम्हाला ह्या सग कोणत्या सुखसुविधा नको, आम्ही जी आमच्या जुन्या घरात होतो ना आम्हाला तीच घर चांगलं आहे, आम्ही त्याच घरात चांगल्या राहत होतो आणि आम्हाला तसंच पाहिजे, आम्हाला आहे ना हे असं कोणी पण आपल्याला बळच भांडलेलं ही. मग म्हणतात मम्मी आम्हाला टेन्शन येतं या, म्हणजे अशा पोरी म्हणायला लागल्या त्या. एवढं भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, एवढं लेकरांचं असं जर एका आईनं ऐकलं तर किती तिच्या जीवाला वाईट वाटत असेल, तुम्ही विचार करा किती जीवाला तिच्या वाईट वाटलं असेल त्या आईच्या. बापाचं तर काय सांगायला नको कौतिक. त्याच्यामुळं आज काय सकाळपासून माझं मनच नाही झालं बरं का व्हिडिओ काढायला, पण तरी पण काढला मी भाऊ बहिणीनं व्हिडिओ, कारण की व्हिडिओ काढणं हे आपलं काम आहे. आणि तुम्हाला सांगते ही यूट्यूबचं पण सिस्टीम लय वेगळं आहे, इथं पण आहे ना अपडेटच राहावं लागतंय. किती काय तुमचं टेन्शन असू द्या काय असू द्या त्याला घेणं देणं नाही यूट्यूब. तर तुम्हाला सांगते आता मी मला तर एवढं शास्त्र नाही बरं का माहिती, पण काय काय भाऊ बहीण मला सांगत्यालच की रात्री हो का जी पाल पडली आणि ती ती ऐकलं त्यांनी, ती पाल अंगावर पडल्यावर पुरी पण होते ना वरडायला लागल्या. आणि मग मी ती यूट्यूबला सर्च केल्यावर मी बघत होती, मग पुरी पण तसं म्हणल्यावर शत्रूपासून सावध राहा असं म्हणजे ती सांगत होते ना, पुरी जास्तच घाबरायला लागल्या भाऊ बहिणीनं रात्री, इतक्या भ्यायला लागल्या की म्हणायच्या मम्मी काय करायचं ग सांग ना. तर म्हणलं मी जाते म्हणलं निघून कुठं तरी, एवढं मला टेन्शन आलंय, असं का होतंय आपल्या बरं, असं का होतंय. हा काय सांगायचंय भाऊ बहिणी, हाय ते बरं आहे. आज बळच तुम्हाला सांगते शाळेत गेले तरी त्यांचा निमा जीव हिथं निमा जीव तिथं. लेकरांना पण टेन्शन येतं, जसं आपल्याला टेन्शन आहे तसं त्यांच्या मनात पण त्यांचा विचार चालू असतात ना. तर आता का कपडे शिवायच्यात बरं का मला भाऊ बहिणीनं, शिवते आता कपडे. बोलायला तर काय आपल्यापाशी शब्द नाहीत राहिले कोणाला.